नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. संपूर्ण देशात उद्या 22 सप्टेंबरपासून जीएसटी दरात कपात. भाजप कार्यकर्त्यांनी व्यापाऱ्यांसमवेत विजयोत्सव साजरा करा. कर्नाटक सरकारच्या दुपट्टी धोरणाविरोधात 24 सप्टेंबर रोजी खानापुरात तीव्र आंदोलन. आमदार विठ्ठल हलगेकरसह पदाधिकाऱ्यांची खानापुरात पत्रकार परिषद. अनेक पदाधिकाऱ्यांची उपस्थिती. पाहुयात या पत्रकार परिषदेत आमदार विठ्ठल हलगेकर व पदाधिकारी काय म्हणाले.
ही एक विशेष अशी पत्रकार परिषद आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिलेल्या जीएसटीच्या जो काय आदेश आहे आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन उद्यापासून म्हणजे 22 तारखेला घटस्थापनेपासून त्याची सुरुवात होणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून ही पत्रकार परिषद बोलावलेली आहे. नुकताच आपल्या या पत्रकार परिषदेमध्ये कोचेरी साहेबांनी कन्नडमधून अगदी व्यवस्थितरित्या माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर चेतन मनेरीकर साहेबांनी सुद्धा मराठीतून जीएसटी कशी कमी झालेली आहे त्याबद्दल माहिती दिलेली आहे. आता आमचं एकच काम आहे की उद्यापासून ते इम्प्लिमेंट होणार, लोकांच्यापर्यंत ते कळायला पाहिजे. या दृष्टिकोनातून मगाशी सांगितल्याप्रमाणे फक्त खानापूरमध्ये हा विषय आपण घेतला तरी जेवढे व्यापारी आहेत त्यांना सगळ्यांना ते जाऊन पोचेल असं मला वाटत नाही. त्यासाठी मी या माध्यमातून विनंती करतोय की हे जे जीएसटीचं पत्रक आहे त्याच्यामध्ये सगळे रेट काही सगळे संपूर्ण रेट घातलेले नाही तरी ठराविक रेट जे काय जीएसटीमध्ये कमी केलेले आहेत त्याच्यामध्ये किती टक्क्यानं कमी झालं आहे वगैरे आणि काय हे माहिती व्हावं या दृष्टिकोनातून आमच्या भाजपाच्या आणि हितचिंतकाने, कार्यकर्त्यांनी आणि हितचिंतकांनी ज्या ज्या गावात आपण राहता त्या गावात एक मोठा असा बॅनर आपल्या गावामध्ये करून लावावं असं मी तुम्हाला विनंती करतोय. तिथं मोदी साहेबांचा फोटो आणि आपला फोटो घातला तरी चालेल. ज्या गावात आपण बूथ लेवलला आपले कार्यकर्ते आहेत किंवा शक्ती केंद्रामध्ये आहेत किंवा तालुका लेवल लीडर आहेत त्यांनी आपापल्या गावामध्ये एक मोठा बॅनर करून उद्याच्या उद्या जर लावला तर ह्याची जास्तीत जास्त काय होईल सांगा, माहिती कळेल आणि हे बॅनर आपणाला समजू नये.
माहिती कळेल.
त्याचबरोबर जिथं आपण राहतो तिथं उद्या एक आपण टायमिंग ठरवूया, त्या टाईमला आपण फटाकड्या लावून हा विजय उत्सव साजरा करायचा. फटाकड्या लावायचा जिथं आपण राहता तिथं. त्या ठिकाणी का लावलं म्हणून विचारतात, तर त्यावेळेला फटाकडे लावणं म्हणजे खेड्यामध्ये वगैरे मुलगा झाला तर लावतात, लक्षात आलं? तसं हा एक मुलगाच झालेला आहे, लक्षात आलं. त्याच्यामुळं आम्ही हे काम सगळ्या कार्यकर्त्यापर्यंत पोचूया आणि या पत्रकार माध्यमातून सुद्धा सर्वांना आपण विनंती करत आहे. तसेच दुसरी गोष्ट म्हणजे 22 तारखेपासून दुसरी एक घटना, राष्ट्रीय जे काय मागासवर्गीय आयोगानं उद्यापासूनच जनगणती चालू केलेलं आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचा भाग असा आहे की प्रत्येक गावात प्रत्येक कार्यकर्त्यानं ही काळजी घेतली पाहिजे की आम्ही हिंदू राष्ट्र म्हणतोय. आता राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगानं जे काय जनगणती चालू केलं आहे त्याच्यामध्ये रिलिजन म्हणून एक कॉलम आहे, रिलिजन म्हणून. त्या रिलिजनमध्ये आपण हिंदू म्हणून नोंद करा असं मी या माध्यमातून विनंती करतोय की जेवढे आपणाला वाटेल की आपल्या देशामध्ये किती हिंदू बांधव आहेत, त्याच्यानंतर त्याची पोट जात जात मग तिथं मराठा असेल, कोण लिंगायत असेल, अशा पद्धतीनं तिथं जात येणार आहे.
उपजात.
आणि त्याच्यानंतर मराठामध्ये आणि उपजाती केलेत, त्या उपजातीमध्ये आपण परवा मिटिंग घेतलेलं आहे, त्याप्रमाणे त्या उपजाती घालतील. लिंगायतमध्ये लिंगायतच्या उपजाती घालतील. लिंगायत कुंभार आहे, लिंगायत वीरशैव आहे, लिंगायत पंचमशाली आहे, अशा पद्धतीनं त्यांनी त्या ठिकाणी नोंद करावं. मुख्य इथं या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगत आहे की तुम्ही सर्वांनी हिंदू म्हणून त्या ठिकाणी नोंद करा अशी विनंती करतोय.
मातृभाषा.
दुसरी मातृभाषा जी आहे ती जर मराठा असेल तर मराठी, लिंगायत असेल तर कन्नडा, अशा पद्धतीनं त्यांची त्या जातीची भाषा तिथं आपण नोंद करावी.
मातृभाषा.
त्याचबरोबर आजच्या घडीला आमच्या खानापूरमध्ये भाजप या नात्यानं आम्ही आमदार म्हणून निवडून आलो आहे आणि गेली 2.25 वर्ष आम्ही पाहतोय की हे उलटं सरकार आलं आहे आमच्या विरोधात. आणि ह्या ठिकाणी जे स्थानिक जे त्या सरकारकरवी काम करणारा ex-MLA आहे, त्याच्यामुळं आमच्या तालुक्यामध्ये रस्त्यानं येणारा फंड थांबला जात आहे.
त्यांच्या दबावापोटी मिनिस्टरना वेगवेगळ्या कारणानं सांगून तुम्ही इथं फंड घालू नका, तुम्ही ह्या ठिकाणी हा रस्ता करू नका, अशा पद्धतीचा दडपण आणण्याची बातमी आमच्यापर्यंत आलेली आहे. तेव्हा संपूर्ण भाजपाच्या वतीनं आणि प्रत्येक गावामध्ये ज्या ज्या ठिकाणी रस्ते झाले नाहीत त्या सर्व लोकांनी येत्या 24 तारखेला खानापूरला येऊन आम्ही मोठ्या प्रमाणात रास्ता रोको हा हाती घेणार आहे. तेव्हा सर्वांनी त्या रास्ता रोकोसाठी बरोबर 11 वाजता या ठिकाणी 24 तारखेला बुधवारी सर्वांनी यावं आणि या रास्ता रोको यशस्वी करण्यासाठी आपण सगळे हजर व्हावं एवढी या ठिकाणी विनंती करतो.
संपूर्ण देशामध्ये आज आनंदाचं वातावरण झालेलं आहे. जीएसटी करमध्ये कपात केल्यानंतर आज सर्वसामान्य जनता संपूर्ण देशामध्ये आनंदी झालेला आहे. 28%वरनं 12%पर्यंत किंवा काही वस्तूंचा 12%वरनं 5%पर्यंत, काही गोष्टी 0%पर्यंत आणण्याचं काम सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केलेलं आहे. आणि याचा परिणाम प्रमोद कोचेरी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सर्वसामान्य जनता आणि देशाच्या प्रगतीवर होणार.
ನಾಳೆ 22ನೇ ತಾರೀಕಿಗೆ ಎಲ್ಲ ಗ್ರಾಹಕರು, ಎಲ್ಲ ಮಧ್ಯಮ ವರ್ಗದ ಜನರು ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಅಂಥೇಳಿ ಇವತ್ತು ಅದನ್ನು ಪಟಾಕ್ಷಿ ಸಿಡಿಸುವ ಮುಖಾಂತರ ನಾವು ಅದನ್ನು ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ಆಚರಿಸಬೇಕಾಗಿದೆ. ತದನಂತರ ಇನ್ನೊಂದು ಎರಡನೇ ವಿಷಯ, ಸನ್ಮಾನ್ಯ ನಮ್ಮ ರಾಜ್ಯದ ಬಿಜೆಪಿ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದಂಥ ಸನ್ಮಾನ್ಯ ವಿಜೇಂದ್ರ ಯಡಿಯೂರಪ್ಪನವರು
ಇಲ್ಲ, ಮುಗಿದ ಮುಗಿದ್ಕೊ ಬರ್ತದೆ. ಹ್ಞೂ, ಫೋನ್ ಮಾಡ್ತೀನಿ, ಬಿಡು, ಫೋನ್ ಮಾಡ್ತೀನಿ.
ಈಗಾಗಲೇ ನಮ್ಮ ಏನು ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರ ಜಾತಿ ಗಣತಿ ಮಾಡುವ ಮುಖಾಂತರ ಎಲ್ಲ ಜಾತಿ ಜಾತಿ ನಡುವೆ ಸಂಘರ್ಷ ಉಂಟು ಮಾಡೋದ್ರ ಜೊತೆಗೆ ಎಲ್ಲ ಒಂದೇ ಇದ್ದಂಥ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಅಶಾಂತಿಗೆ ಕಾರಣ ಉಂಟನ್ನು ಮಾಡಿದೆ. ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಕೂಡ ಅವ್ರ ಸರ್ಕಾರ ಇದೆ, ಅವ್ರು ಮಾಡುವಂಥ ನಿರ್ಧಾರ ತೆಗೆದುಕೊಂಡರೂ ಕೂಡ ನಮ್ಮ ರಾಜ್ಯಾಧ್ಯಕ್ಷರು ಮಾತನ್ನು ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಏನು ಹೇಳಿದ್ದಾರೆ ಅಂತ ಕೇಳಿದರೆ, ಇವತ್ತು ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ಲಿಂಗಾಯತ ಇರ್ಬೋದು, ಮರಾಠ ಇರ್ಬೋದು, ಜೈನ್ ಇರ್ಬೋದು, SC ಇರ್ಬೋದು, ST ಇರ್ಬೋದು, ಎಲ್ಲ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ನಮ್ಮ ವಿವಿಧ ನಮ್ಮ ಜಾತಿಗಳು ಯಾವ ಇದ್ದರೂ ಕೂಡ ಅದರ ಮುಂದುಗಡೆ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಕಾಲಮದಲ್ಲಿ ನಾವು ಹಿಂದೂ ಅಂತ ಬರೆಸಿ ಅದರ ಮುಂದೆ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ನಮ್ಮ ಉಪಜಾತಿಗಳ ಹೆಸರನ್ನ ಬರಿಬೇಕು ಅನ್ನುವಂಥ ಸಂದೇಶವನ್ನು ಕೂಡ ನಮ್ಗೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅದನ್ನು ಕೂಡ ನಾವು ಜನರಿಗೆ ತಿಳಿಸಬೇಕಾಗಿದೆ. ತದನಂತರ 24ನೇ ತಾರೀಕು ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಆಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲ ರಸ್ತೆಗಳು ಸಂಪೂರ್ಣ ಹಾಳಾದಂಥ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ 1 ಗಂಟೆಗಳ ಕಾಲ ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಎಚ್ಚರಿಕೆಯನ್ನು ಕೊಡ್ತಕ್ಕಂಥದ್ದು, ಎಚ್ಚರಿಸ್ತಕ್ಕಂಥ ಕೆಲಸವನ್ನು ನಮ್ಮ ಆಯಾ ಮಂಡಳದಲ್ಲಿ ಸರ್ಕಾರ ಎಚ್ಚರಗೊಳಿಸ್ತಕ್ಕಂಥ ಒಂದು ತಾಸಿನ ಪ್ರತಿಭಟನೆ ಮಾಡೋ ಮುಖಾಂತರ ಒಂದು ರಸ್ತಾ ರೋಕೋ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಕೂಡ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಆದೇಶ ಮಾಡಿ ಅದನ್ನು ಕೂಡ ನಮ್ಮ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಕರೆ ಕೊಡ್ತಾಗಿದೆ. ಅದಕ್ಕೆಲ್ಲರೂ ಸಹಕಾರ ನೀಡಿ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಯಶಸ್ವಿಗೊಳಿಸ್ಬೇಕಂಥೇಳಿ ಈ ಮುಖಾಂತರ ಎಲ್ಲ ಮಾಧ್ಯಮದ ನಮ್ಮ ಪ್ರತಿನಿಧಿಗಳ ಮುಖಾಂತರ ಇದನ್ನೆಲ್ಲರೂ ತಿಳಿಪಡಿಸ್ತೇನೆ.
प्रकारे हे काही महत्त्वाचे आयटम आहेत जे आपल्या रोजच्या जीवनामध्ये सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये महत्त्वाचे आहेत आणि त्यामध्ये नरेंद्र मोदी सरकारनं, त्याचप्रमाणे माननीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी हे नेक्स्ट जनरेशन जे रिफॉर्म्स आणलेले आहेत त्यामुळे अर्थव्यवस्थेला तर चालना येतीलच. आणि जीएसटी कर लागू करण्याच्या आधी एकच उद्देश आहे की सर्वसामान्य माणसाला आपलं जीवन सुलभतेनं जगता यावं, व्यापारी वर्गाला अतिशय उत्तमरित्या व्यापार सुलभतेने करता यावा, यासाठी म्हणून हे जीएसटीचे रिफॉर्म्स करण्यात आलेले आहेत. आणि ह्या भारतीय जनता पार्टी खानापूर तालुका घटकाच्या वतीनं मी श्री नरेंद्र मोदीजी, त्याचप्रमाणे अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन आणि केंद्र सरकारला आमच्या खानापूर तालुकावासियांच्या वतीनं त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.